नवस हनलाय तुझे डोंगराला,
हे नवस हनलाई तुझे डोंगराला.
आई येतय तुझे भेटीला.
तर काय आता इथं मटण बनवायचं काम चालू आहे. मी आज तुम्हाला ते मटण बनवायला शिकवणार आहे. पहिले मी कांदा परतवून घेतलोय आणि वाटण टाकलंय. तर काय आता मी रिद्धी सिद्धी वेला कॅन्सल केलेला आहे, कारण तिथलं पाणी खूप खराब होतं आणि सर्व्हिस पण नव्हती अजिबात, फिल्टर मशीन पण खराब होती. तर आपण इथं आलो आता गुलाब विलाला.
निमी सुटले चांगला नाही
हाय गाईज, तर आज आम्ही निघालोय एकविरेला. एक दिवस आधी, आज शनिवार आहे
परत दिला ते
10 वेळेला येतं, 10 वेळेला, 10 वेळेला.
आणि बस वन नाईट निघालोय.
नाही चालली 4 वेळा येते.
तर एक दिवस आधीच आम्ही निघालोय एकविराईचे दर्शन घेण्यासाठी. निमेशचे केस काढायचे आहेत आणि तो झोपलेला आहे. दसऱ्या काय एकदम गागल लावून डॉन बनलेला आहे. <laughs>
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे बोल ना.
एकनाथ शिंदे यांचे चाहते.
हा.
चला एकविरा माते की जय.
अरे एकनाथ शिंदेच दिसत रे. हा.
दाढी अजून वाढवली तर एकनाथ शिंदे दिसतील तुला. काय आता आम्ही थांबलोय छत्रपती शिवाजी चौकात कल्याणला. निघालो आम्ही सगळेजण एकविराईचे दर्शन घेण्यासाठी. कधी येईल गाडी आता? तर आमच्या भाऊजींची गाडी येते, त्यासाठी आम्ही थांबलोय सगळेजण. तर आता मी थांबलो इकडे आलोय एकविरा जाताना तलोजा रोडला, आणि आम्ही जरा नाश्ता किंवा जेवण वगैरे करून घेतो. ठीक आहे का?
हाय.
लाईट लाईट जेवण करून घेऊया चला. तर काय आता आम्ही रस्त्यावर जाताना इथे उतरलोय जेवण करायला, हॉटेल जगदंबा. तर जेवण करून घेतो आम्ही आता इकडे. हॉटेल कसं मस्त आहे दिसतोय, जगदंबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
बघू शकता सगळे बसलेले आहेत. इथं निमिष बघा काय करतोय. पण इथं सचिन मामा काहीतरी त्याचं काम चाललेलं आहे, म्हणून तो ब्लॉग सोडून काहीतरी वेगळाच बघतोय. आणि इथं बघू शकता निशा मी आणि निमिष. निमिष काय करतात?
उचल लवकर उचल. निमिष निमिष हाय. तो कोण उचले तुझ्या बापूस का? उचल लवकर.
गाईस, आमचं जेवायला काय आज भेट नाही. बघा, खाली टाकतो आम्ही. इथं अजून जेवायला नाही आमचा.
आजी मला डोंगर. हा तो आजी मला हा ती लोक आणतो ना घर आणि सगळा व्हायचं.
आणि इथं आमचा सचिन मामा आहे. इथं बाकीचे जेवते आहेत, मामी मामी बघा.
आजी मला डोंगर तो.
तू पण ते महेश बाबा.
नाही हो गया. आहे दाल हो बघ.
मी तुम्हाला बुक करून दिलं असतं ना, मला बोलतो.
आंबा गाईस, आंबा. हो गाईस, तर आता आम्ही पोचले एकवीरेला आणि हे रिलॅक्स करतात कारण की
आता आम्ही कंटाळून पोचलेलो आहे. जास्त टाइम प्रवास नव्हता, 2.5 तासाचा प्रवास होता, पण तरी पण आम्ही 2-3 ठिकाणी थांबलो, लय टाइम गेला. तर आता आम्ही आराम करतो, आता सकाळी जातो आता.
हिरो. आणि गाईस, आम्ही आंबे पण तोडले आता जस्ट आंबे. आणि तनिषा आम्ही, पूजा आम्ही, मम्मी आणि गुंजन. बघू शकता गाई, आंबे आम्ही तोडलेले मस्त, पूर्ण फांदीच अशी फांदी मस्त, त्याला खाऊ.
तर काय आता मी रिद्धी सिद्धी विला कॅन्सल केलेला आहे, कारण तिथलं पाणी खूप खराब होतं आणि सर्व्हिस पण नव्हती अजिबात, फिल्टर मशीन पण खराब होती. तर आपण इथं आलो आता गुल्ला विलाला. हा गुंदवलीवाल्यांचा विला आहे, म्हणजे गुंदवलीला एकाचा विला आहे. तर त्यांना मी फोन केला होता आणि इकडे शिफ्टिंग झालं आता. मस्त इथे स्विमिंग पूल पण आहे आणि चांगल्या प्रकारे बंगलो आहे. तर चला आपण इकडे या बघू.
Lights are flashing, everyone's here. Music's pumping, time to lose fear.
सांग ना तू @लावता का?
गेट बारा लावला, गेट बारा लावला.
निंबू सरबत पियाला आलो आम्ही.
गाई आता आम्ही चालले डोंगरावर.
तर भावांनो, आता निघलो आम्ही एकविराईच्या दर्शनाला, वरती जाणार आहे. मी वरती नाही जाणार, आम्ही दसऱ्या कारणे मी मटन मच्छीचा काय का बघणार आणि ही मंडळी वरती जाणार आहे. किती वाजले? 9 वाजलेले आहेत आणि आम्ही खूप लेट चाललोय. खरं तर आम्हाला 7 वाजेपर्यंत जायचा होता आणि आमचा मिशन फेल झालेला आहे.
मेकअपच आटपत नाही.
लेडीज मंडळी लय तयारी कर, टाइम लागतो तुम्हाला.
अक्का पूर्ण मस्त मस्त आहे बघा. इथे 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 आपला चला आता चाललेलो आहे गाईज. इथे बघू शकता बघा, डोंगर बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू मस्त व्ह्यू आहे इथं बघा. चाललोय आम्ही आता.
येतय आई तुझ्या डोंगराला, बोलवणार आलाय तुझ्या भक्ताला.
हे पायऱ्या चढतो आलो पायथ्याला, हात जोडी तो तुझ्या कलसाला.
हे सुखी ठेव आई सचिन बंधवाला.
हे सुखी ठेव आई सचिन बंधवाला.
आई येतय तुझे भेटीला.
आई येतो तुझे भेटीला.
आशीर्वाद लाभू दे ग लेकराला, आई येतय तुझे भेटीला.
आशीर्वाद लागू दे तुझे लेकराला, आई येताव तुझे भेटीला.
महिमा गाजतय साऱ्या जगाला, आशीर्वाद आम्हा कोल्याला.
हे जत्रेला मान देता चैता पुनवला, सांभाळून घे काम धंद्याला.
हे नवस हनला तुझे डोंगराला.
हे नवस हनलाई तुझे डोंगराला.
आई येतय तुझे भेटीला.
आई येतो तुझे भेटीला.
आशीर्वाद लाभू दे ग लेकराला, आई येतय तुझे भेटीला.
आशीर्वाद लागू दे तुझे लेकराला, आई येताव तुझे भेटीला.
आशीर्वाद लाभू दे तुझ्या लेकराला, आई येतो तुझे भेटीला, आशीर्वाद लाभू दे तुझ्या लेकराला, आई येतो तुझे भेटीला. लाटांवर लाटा येतात सागराला, दर्याला मान देऊ नारली पुनवला.
हे पाठीशी हाक तुझे लेकराना, फिकीर कशाची आगरी कोल्याना.
थोडासा कांदा लाल झाल्यानंतर वाटण टाकायचा.
मटण आलं ना तिथल्या. तेल लागेल का तू?
ना नको.
हा.
तेल मटण ना जास्त ना.
हा. हा, ते थोडा तेल दे जरा तेल.
थोडा तेल लागेल, थोडा लागेल.
ते गलास भर घरा गलास बघ, गलास आहे थोडासा बघ. हा, गला हा गलास बघ त्या.
तर आता स्टार्टिंग आहे आपला मटण बनवायला शिकतोय बऱ्यापैकी. टेस्टी असेल तर खा, नसेल टेस्टी तरी खा, टेन्शन नका जाऊ.
चिकन काय ठेवलं तुम्ही?
मटण पण शिजतो चुलीवर आणि दोघे कामाला लागलो आम्ही. आणि इकडं आतमध्ये टीम बघू शकता तुम्ही. सगळे कामाला लागले.
आम्ही कोणाचा 9 वाजता उठलो असते, 9-10ला.
आम्हाला दोन्ही कामाला सगळी मंडळी वरती अजून गडावर, त्याच्यामुळं आम्ही तलवारीना भाले हातात घेतल्यात आणि लागले कामाला. अजून कुठं कमी नाही परत. सगळं आम्हाला येतं पोरांना. बघा, सगळी टीम कामाला लागलेली आहे. हे आमच्या बायका सगळ्या रागात गेल्या घरी, तरी हे स्वतः बनवून खाऊ शकतात. आणि तुम्हाला इथं प्रूफ होते बघा, टकाटक बनवतात. हरेश तर मास्टर, याच्यामध्ये चिकन मास्टर लपेटा हरेश पाटील, वैभव आणि मस्त धुवून घेतलं मटण. तर आता
कालपासून आले आणि काही सोयच नाही.
<laughs>
जय एकविरा माता, आदिशक्ती एकविरा माता की जय.
चालू करा, चालू करा. तर आपला स्टार्टर.
वरती गेले ना, काही केलं नाही.
काय आता सचिन दादा जेवत आहे.
झाला सगळ्यांचं जेवण, लास्टला मी चालले आता जेवून घेतो.
मग ऋतू, सक्षम, ही सगळी वहिनी झाली. हॅलो हॅलो.
दारू बी पिते त्या.
मजा येतं गाईस, जाम मजा येतं. बस सचिन मामा, सचिन मामा ये ना. ये लवकर.
हेलो हेलो, 5 मिनट रुक, आता हूँ मैं, टेंशन ना लेने का. मानस.